नमस्कार, आज आपण मस्तपैकी खमंग असं खारं वांगं बनवणार आहे. त्यासाठी मी एक मोठा कांदा लांबता असा बारीक चिरून घेतलेला आहे. त्याला भाजून घेते. भाजून झाला की थोडंसं त्यातमध्ये एक टेबलस्पून तेल टाकायचं आहे आणि परत छान एकदा भाजायचं आहे. त्याच्यानंतर ना सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच अद्रक टाकायचं आहे, ते सुद्धा छान भाजून घ्यायचं. ते झालं की खोबरं पातळ असं कापून घेतलेलं होतं, ते सुद्धा थोडंसं तेल टाकून छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आता ते भाजून झालं की त्या तव्यामध्ये पाच सात हिरव्या मिरच्या छान भाजून घ्यायच्या. मिरच्याला सुद्धा थोडंसं तेल टाकून मिरच्या भाजून घेतल्या की खारं वांगं खाताना मिरचटपणा लागणार नाही मिरचीचा अजिबात. तर आता सर्व भाजलेल्या वस्तू थंड झालेल्या आहेत. तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे. सर्व भाजलेल्या वस्तू घेतलेल्या आहेत. आता ह्यांना बारीक करून घेऊयात. थोडंसं भाजून साल काढलेलं शेंगदाणंसुद्धा इथं मी दोन ते तीन चम्मच टाकलेलं आहे, ते सुद्धा एकत्रच बारीक करून घ्यायचं आहे. नंतर हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे आणि आता वाटण आपण थोडंसं पाणी घालून बारीक करूयात. तर तुम्ही बघू शकताय एकसारखं वाटण हिरवंगार तयार झालेलं आहे. तर आता वांग्याचे कान काढून घेऊयात आणि देठंसुद्धा काढून घेऊयात. कोणाला देठं आवडतात तर कोणाला आवडत नाही, तर माझ्या घरी तर कोणालाच आवडत नाही, तर मी सर्व देठं काढून घेणार आहे. तर वांगी कापून बघितली आतमध्ये किडकी वगैरे आहेत का, तर सर्व वांगी चांगली होती. आता कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल टाकलेलं, जिरं टाकलं. जिरं छान तडतडलं की त्याच्यामध्ये वांगी टाकली. वांगी छान दोन ते तीन मिनिट परतून घ्यायची आहेत एकसारखी, म्हणजे चवीलासुद्धा खाताना छान लागतात. वांगी परतून झालं की बनवलेला जो मसाला होता तो टाकून घेतला, तो सुद्धा छान असा परतून घेतलेला आहे. थोडंसं आपण पाणी टाकलेलं होतं, ते पाणी आटूपर्यंत छान भाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ना आपण ह्याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून हळद टाकायची आहे, अर्धा चम्मच गरम मसाला टाकलेला आहे. आता हे सुद्धा छान असं मिक्स करून व्यवस्थित भाजून घेऊया दोन मिनटं आणि आपल्याला एक वाफ द्यायची आहे पाच मिनटाची बारीक गॅसवरती. तर पाच मिनटाच्या वाफेनंतर ना आपण बघूयात झाकण काढून आणि व्यवस्थित अजून एकदा मिक्स करून घेऊयात. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून छान असं मिक्स केलं की आपल्याला नंतर वांग्याला छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकलं आणि मिक्स करून नंतर ना आपण एक पाच ते सहा मिनटासाठी वांगं झाकून ठेवूयात आणि छान असं वांगं शिजलं की तुम्ही बघू शकता किती वांग्याला कलर हिरवागार आलेला आहे. आता वरून हिरवी थोडीशी बारीक केलेली कोथिंबीर टाकली आणि आपलं वांगं तयार आहे. तर झणझणीत असं खारं वांगं एकदम टेस्टी तयार झालेलं आहे. चपाती, भाकरी, भातासोबत कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. तर अशा पद्धतीत माझ्या पद्धतीने एकदम साध्या सिंपल पद्धतीने वा खारं वांगं एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही कमेंट करायला आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.